स्वरा, चुपचाप झोप. सेट झालं. वैशाली पाटील. हॅलो सर्वांना नमस्कार. साधारणतः एक महिना झाला असेल की मी लाईव्ह वगैरे नाही टाकत आहे आणि मध्यंतरी 15 ते 20 दिवस ब्लॉग बघ, म्हणजे ब्लॉग पण टाकणं बंद केलं होतं मी या चॅनलवर, कारण प्रमोशनचेच कामं सध्या जास्त आहेत. लाईक करा सर्वांनी. राज ठाकरे, हाय. जेवण झालं का? हो हो, आताच झालं. हाय ताई, हाय. जा बेटा, झोपून जा, झोपून जा.
मम्मा, दीदी मला
इथं येऊ नको, जा झोपून जा. स्वरा ताई, खूप कष्ट करत आहे तुम्ही. Thank you. एक हेल्प पाहिजे होती ताई. बोला ताई. पुण्यामध्ये कुठे सेट होणार आहे? पुण्यामधला माझा ॲड्रेस सॉरी मी कोणालाही सांगू शकत नाही, कारण माझ्यासोबत जे काही झालेलं आहे, मैत्रीच्या नावाखाली म्हणा किंवा बहिणीच्या नावाखाली मी विश्वास ठेवला प्रत्येकावर, बरोबर, नात्यावर विश्वास ठेवला. कोणाला आई बापा नाही तर तिला बहीण मानलं, बहिणीसारखा सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे खूप काही मला सहन करावं लागलेलं आहे. त्याच्यामुळं प्लीज मला माझी लाईफ आता शांततेनं जगू द्या. माझा ॲड्रेस मी कोणालाही सांगू शकत नाही. सैनिकी स्कूलच्या परीक्षेसाठी काय करावे? तिथं तुम्हाला एंट्रन्स एक्झाम द्यावं लागते आणि त्याच्यासाठी त्याच्यानंतर फिजिकल आणि मेडिकल टेस्ट असते आणि त्याच्यानंतर नंबर लागतो. आता स्वराचं एक झालेलं आहे, पण फिजिकल आणि मेडिकल टेस्ट होणार आणि 15 तारखेनंतर कळणार तिची ॲडमिशन तिथं झाली की नाही, म्हणजे अजून कन्फर्म नाही आहे. जय भीम ताई, जय भीम.
ताई, पुणेमध्ये मग स्वतःचा फ्लॅट घेणार आहेत का? नाही, आता तर रेंटनीच घेतलेला आहे. जेव्हा माझ्या इकडल्या घराचं. Thank you so much Sundara. बरं आहे ना. कसं याच्या त्याच्या अधात मधात पडल्यापेक्षा आपलं नाटकेपणा चालू ठेवायचा आणि शांत बसायचं, बरोबर ना? मी नाटकीच आहे, तुम्ही छान आहे ना सुंदरा. तर मला असं वाटतं इथं तुमचा किमती वेळ वाया नका घालू. प्रियंका घ्यारे, जय भीम. जय भीम ताई. जेवण झालं का? हो कोमल, जेवण झालं. तुझं झालं का? ताई, कधी जाणार आहे पुण्याला? आता 20 तारखेपर्यंत म्हणजे सुरू आहे जायचं. सागर साळुंखे डान्सर, हाय. रवी मगर, जय भीम. जय भीम. शीला वानखडे, हाय. सागर साळुंखे डान्सर, हाय. किती रेंट आहे ताई रूमचे? 5000. 1 BHK आहे ना. जेवण झालं का? हो. हाय, हॅलो सर्वांना. गौरी लोखंडे, हाय ताई, हॅलो. जेवण. जय भीम ताई. जय भीम मनोज कदम. हो, माझं पण झालं ताई. ऋतिक बोरसे, हाय, हॅलो. आज माझं लवकर आटोपलं आणि अर्धा तास वेळ होता, म्हणजे मी 11 वाजता झोपत असते. तर म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया आपलं. अहो ताई, पुण्यामध्ये फ्लॅटचे रेंट किती आहे? महाग असेल ना खूप? नाही, आम्ही जिथं घेतलेलं आहे तिथं 5000 आहे. म्हणजे कमी जास्त आहे, जसा एरिया जसा हाय सोसायटी असला, जिथं कॉलेज वगैरे जवळ असले, हॉस्पिटल जवळ असले, तर तिथं जास्त महाग भेटतो. पण आम्ही म्हणजे एकदम पुण्यात नाही, थोडंसं आउटसाईड आहे. गेली होती एवढ्यात तू मोहिनी? शीला वानखडे. हो हो, गेली होती. पुणेमध्ये काय रेंट आहे घेतला? 5000. ताई, नागपूरला येत आहे तर वर्धा पण येत जा, जाचा लागते. हो हो, पण आम्ही ते कोर्टाच्या कामाने येत आहोत नागपूरला. दीदी, मी तुझे व्हिडिओ रोज बघते. Thank you. खूप लाईक करायचे, पण आता ओव्हर ॲक्टिंग खूप होते. प्लीज राग मानू नका. अगं सुंदरा, जा ना बाई इथून. कशाला तुझी इथं झक मारतं? तुझ्या एकाने लाईक डिसलाईक केल्याने मला काही फरक पडत नाही. ठीक आहे ना? चल निघ इथून. माझं मी बघते, तू नको टेन्शन घे माझं. अशा फालतू लोकांना मी माझ्या लाईव्हवर ठेवत नसते. गेट आउट माझ्या लाईव्हवरून. तुझी काशी तिकडे कर जाऊन.
आप कहाँ के है दीदी? महाराष्ट्र का लग रहे हो. महाराष्ट्र से हो. श्री स्वामी समर्थ. ऊन खूप आहे आपल्याकडे. हो, ऊन ऊन म्हणजे खूप लागत आहे बाबा आता. मनात होता एक देवाचा. हा, आज आहे ना रामनवमी. फेसला काय लावताय ते? क्रीम दिसत आहे खूप. नाईट क्रीम लावते मी झोपताना. तुम्ही कुठल्या आहात? महाराष्ट्र. पुणेमध्ये कुठे जाणार आहेस दीदी? काळजी घ्या ताई. Thank you. बरोबर. Good night. दिवसा यायचे ना लाईव्ह. दिवसा वेळ तर पाहिजे आम्हाला यायला लाईव्हला. आम्हाला भांडणं करायला, त्याच्यानंतर व्हिडिओ काढायलाच वेळ. संजीवनी आव्हाड, आई काय करते? आई अजून, आई आज रामनवमी आहे ना, तर आई भजनाला गेलेली आहे. ताई, माझ्या चॅनल सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. 19 my favourite number, like done. Thank you. Reena Patil, hi. हो, तब्येत ठीक आहे तुमच्या आशीर्वादाने अजून तरी. श्री स्वामी समर्थ. पूजा पाटील, जेवण झालं का? हो. कुठून बोलताय? आम्ही अकोटवरून, विदर्भ. जेवण झालं का मोहिनी? हो हो, मी आणि आई. जेवण झालं. तुमचं झालं का? पुण्यामध्ये कुठे जाणार आहे? जाणार आहोत बरोबर. गेल्यानंतर माहीतच पडते तुम्हाला. हो, भरपूर दिवसांनी लाईव्ह आली मी. म्हणजे आता एखादा महिना तर झालाच असेल. तिकडेच राहा बाबू, जा झोपून. तसंच पाहिजे तुला, तसंच पाहिजे. इन्स्टा ID काय आहे तुमची? माझी मोहिनी विदर्भ म्हणून आहे. हो, झालं का जेवण? मी पण पुण्यालाच आहे दीदी. अच्छा, तुम्ही कुठं राहता? आहे ते खूप मोठा. हो, दिवस झाले ते. हो, लाईव्ह व्हिडिओ सगळं बंद होतं माझं. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण खूप शुभेच्छा माझ्याकडून. स्वरा झोपली. स्वराजच लवकर झोपत नाही. स्वरा झोपली.
ताई, इंस्टाग्राम फॉलो बॅक द्या ना संजीवनी आवाजला. मी पण पुण्यात आहे. सगळ्या पुणेकरांनी मला जॉईन करा रे. ताई, पुण्याला शिफ्ट झाले का? नाही, होणार आहे आता 20 तारखेला. पिंपरीला या. हाय ताई, जेवण झालं का? कुठे राहता तुम्ही? आली पुण्याला तर भेट घे. मी सध्या पुण्याला आहे. अच्छा, नक्कीच. ताई, मी नाशिकमधून पाहते. सूत्र छान आहे. हो, 180 रुपयाचा आहे. किती दिवसाचा आहे? ताई, आई पुण्याला नाही, आई नाही येत आहे, आई नंतर येणार. ताई, माऊली मंदिरात नक्की ये. माऊली मंदिर, ओके, नक्कीच. मी व्हिडिओ टाकत जाणार की आज मी सारसबागला येत आहे, आज मी इथे आहे, मग तिथे यायचं तुम्ही मला भेटायला. नाही, अजून पुण्यात गेली नाही, जाणार आहे. भागी. आळंदीला आलो होतो आम्ही, देहू आळंदीला आलो होतो. समृद्धी. शेगावला परवाच्या दिवशी. ताई, समृद्धीला आणि मग हॅपी रामनवमी यांना. हॅपी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, मग आता नागपूरला केव्हा येणार? बघते, तारीख नाही ठरली अजून. ताई, मला तुझं खूप बोलणं आवडतं. Thank you. Swara कुठे गेली? स्वरा झोपली. तू आणि कोण कोण शिफ्ट होणार पुण्याला? स्वरा, स्वराज आणि मी. समृद्धी ब्लॉग भागू. मोहिनीताई शेगावला गेली होती ना? हो, शेगावला गेली होती मुलांना वॉटर पार्कला घेऊन. ब्लॉग यायचाच राहिला अजून. पुण्याला 20 तारखेपर्यंत. ते खाऊ नको ना बाळा, ठेवून दे ना. हो, जेवण झालं माझं. समृद्धीना आणि मला व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी काहीतरी ट्रिक सांगा ना ताई. आमचेच व्हिडिओ इथं व्हायरल होत नाही आहे. वामन चव्हाण, तू मग स्वराला नवोदयमधून काढणार आहेस का? बघते अजून इकडलं काय होते फायनल, मग बघू. खूप मोठी होणार आहे. Thank you.
इकडलं बघते सैनिकी स्कूलचं काय होते, त्याच्यानंतर ठरवू काय करायचं. तुमची फॅमिली खूप मस्त आहे, फक्त स्वराजच्या पप्पाची कमी आहे. ते आले तर अजून मस्त. जाऊ द्या ताई, तो व्यक्ती म्हणजे त्याला कशातच इंटरेस्ट नाही. आळंदीमध्ये इंद्रायणीवर आली का नक्की सांगता येईल, इंद्रायणीमध्ये भेटणार आहे. भाग्यश्री, काय करायचे राहिले बाई आपण? आनंद नाही, आनंद सागर अजून चालू झालं नाही, काम चालू आहे. तोडू नको ना स्वराज, ते तुटणार ना.
मम्मी, दीदीचं बॉटल आहे.
ठेवून दे बाळा, जाय.
मम्मी, दीदीचं बॉटल आहे.
हा, ठेवून दे. मम्मी आज भजनाला गेली, आज आहे ना रामनवमी. मी कात्रजला असते, तुम्ही आले की नक्की भेटेल मी. ओके, नक्की. जा झोपून जा, जा दीदीच्या बाजूला.
मम्मा, मावशीनं मला पाहिलं.
मला खूप आवडते तुमची फॅमिली. Thank you. हाय ताई. हो. लाईव्ह घ्यायची सवय नाही राहिली आता. दिवसभर कामं करू करू थकल्या जाते तर झोपही येते. नाही, खेळत आहे. नाश्ता सेंटर लावायचं आहे. चहा, पोहा, एखादं इडली, असं काही वेगळं सुरू आहे प्लॅनिंग. ओके ताई, शेगावला गेली तर गजानन महाराजांचे दर्शन घेतले नाही का? घेतले. का नाही घेतला दर्शन? मंदिरातच तर गेलतो आम्ही सगळ्यात अगोदर. मंदिर आहे, भक्त निवास आहे, तिथं थांबलो. सकाळी सकाळी मस्त दर्शन केलं मंदिरात जाऊन. बस आता झोपायचं 10 मिनिटात. 30 मिनिटाचीच लाईव्ह घेते मी.
मम्मा, किती बाबा.
बाळा, खातपीत जा, ब्लॉक नको, चांगला मुलगा आहे मी. ताई, मी तुला 2020 पासून फॉलो करते, मग ब्लॉग आले नाही ना. येणार आहेत ब्लॉग. ब्लॉग एडिट करायला वेळच मिळत नाही आहे. ब्लॉग येणार आहे. श्री स्वामी समर्थ ताई, मी आज पहिली बार आले लाईव्हला, मला खूप छान वाटलं. ताई, तुम्ही खूप छान फ्रेंडली बोलता. गुड नाईट ताई, take care for family. Thank you. मी तुम्हाला बघितले होतं स्वारगेटला. अच्छा. मी जनर आहे शेगावला. कुठे लावणार? पुण्यामध्ये लावणार काय चहाचं दुकान? हो, पुण्याला नाश्ता सेंटर लावायचं आहे. चहा, पोहा, इडली असं काहीतरी.
मला तर वाटतं ताई, तू एखाद्या कॉलेजचं ठिकाण पाहून तिथे हॉटेल, हॉस्टेल वगैरे असतात, तिथे रूम कर आणि टिफिनचा बिझनेस चालू कर, खूप चालेल. आमच्या एरियामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, येथील लेडीज टिफिन खूप छान व्यवसाय करतात. हो, टिफिनचंही करायचं आहे मला, आता बघू. ओंकार रसोडे, जेवण झाले का ताई? हो, नाश्त्याचं जेवणाचं असं काहीतरी लावायचंच आहे आणि लावणारच आहे मी. तुम्हाला माहित आहे, मी इथं नाही गप्प बसत तर तिथं पुण्यात गप्प बसणार आहे का? हो, भरपूर दिवसांनी लाईव्ह आली. माझं नाव जयश्री आहे ताई. अच्छा, आज भाग भरली का तू? हो, ते साडीचे व्हिडिओ शूट केले ना. स्वराला इतके दिवस सुट्टी भेटून गेली का? नाही, तिचं परीक्षेची तयारी चालू आहे ना इकडली. गेली होती मध्यंतरी ती. Good night. तिला थोडंसं बरंही नाही ना स्वराला, त्याच्यामुळं पाठवलं नाही तिला. इन्फेक्शन आलेलं आहे तिला असं चेहऱ्यावर. जास्त डोक्याला ताण नका घेऊ ताई. कुंदे बाळा ते. मी मस्त आहे संगीता ताई, तुम्ही कशा आहात? हो, तुला तर एक्सपिरियन्स आहे. ते जवळच गार्डन आहे, तिथे सगळे सकाळी वॉकला येतात. त्यांच्या बाहेर छोटेसे टिफिन घेऊन फक्त पोहे आणि इडली. एक लेडीज आली होती, खूप चालते तिचं. हो ना, असंच मलाही काहीतरी करायचं आहे.
मम्मा.
फ्लॅटमध्ये रेंटने राहणार आहे का पुण्यात? हो हो, रेंटनेच राहणार. मग इकडलं घर विकल्या गेलं की तिकडे घर घेणार.
मम्मा.
इथे पुण्याला तर स्वतःच्या घराबाहेर छोटीशी टेबल टाकून बायका साधे पोहे ठेवतात, तेच खूप चालतंय. पुण्यात ना एक इडली सेंटर असते, ती वेगळीच बॅटरीची इडली असते, त्यात सेटअप त्यांचंच असते, ते विचार कर. हाय ताई, हॅलो. नाही नाही, आपल्याला कोणाची फ्रँचायसी घ्यायची नाही आहे, आपल्याला स्वतःच काहीतरी करायचं आहे. ते फ्रँचायसीमध्ये भरपूर खर्च असतो, 2 लाखापर्यंत ते फ्रँचायसीचा खर्च घेतात. आपल्याला नको तसं, आपल्याकडे एवढे पैसे आहेत का?
जाय नेऊन ठेव.
कुठे जाऊ?
नाही नाही, डिवोर्स वगैरे नाही घेत आपण. डिवोर्स कशाला घेणार? डिवोर्स नाही घेणार आम्ही. तेही मला देणार नाही डिवोर्स आणि मी पण घेणार नाही आहो. काही पुणे आहे की काही पण चालते. तेच ना, पुण्याला भरपूर म्हणजे कामं पण आहे आणि कसं आपण चांगला बिझनेस पण करू शकतो, कारण पब्लिक जास्त आहे तिथं त्याच्यामुळं. म्हणून माझं स्वतःचंच काहीतरी लावायचा विचार आहे. खरखर येत आहे, पण फॅन चालू आहे ना इथं त्याच्यामुळं. काय कसं करतं ते आम्हाला पण सांगा. मिशोवरती सगळ्यांना मिळू शकत नाही, त्याच्यासाठी फेसबुक, इन्स्टा पेज, यूट्यूब इथं भरपूर म्हणजे फॉलोअर्स असणे आवश्यक आहे, त्याच्यानंतरच ते आपल्याला देतात. अकाउंट पाहिजे त्यांना सगळीकडे. हो, माझं जेवण झालं. थांब ना स्वराज. ठेवलं ते पण खूप चालते. मी मॉर्निंग वॉकला जाते तर दिसते मला, खूप गर्दी असते. हो ना. जेवण झाले का? हो. बघू आता तिथं आल्यानंतर, म्हणजे मुलांना आधी शाळेत टाकणे. या दोघांची शाळा चालू झाली जुलै ऑगस्टपर्यंत की मग मी तरी माझा बिझनेस एवढ्या लवकर स्टार्ट नाही होणार, आधीच सांगून ठेवते मी. म्हणजे कसं आहे, बिझनेस लावणं सोपे नाही ते. आपण दुसऱ्या गावात चाललो तर तिथं मला जागा पाहणे, सेटअप करणे, हे ते, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागणार, पण लावणार मी माझं मस्त. इडली एक्सप्रेस आणि नान ब्रह्म इडली फेमस पुण्यात. 100 शॉप एकाच मालकाचे. तुझी आई बरी आहे का? हो, बरी आहे. पुण्याला आल्यावर ये घरी. हो हो. डिवोर्स घेऊन घेऊन काही फायदा नाही, कारण दुसऱ्या प्रकारचे नवरा असं मग तेच ना. डायव्होर्स घेऊनही काय फायदा? आपल्याला काय तिसरं लग्न करायचं आहे का? मग जाऊ द्या ना, राहू द्या त्या त्याच्याच नावानं. पण कोणीतरी सोबत पाहिजे, कोणी नाही पाहिजे. जन्माला एकटेच आलेलो आहो, मृत्यू झाल्यानंतर एकटेच जाणार आहो. जन्म देणारे आपले होत नाही तर ते नवऱ्याचं काय गोष्ट आहे? पण कोणीतरी सोबत पाहिजे.
ताई, पुण्यात कुठे राहायला येणार आहे का तुम्ही? तुला भेटायला येते. मी घराचा ॲड्रेस कोणालाच सांगू शकत नाही. फक्त मी जिथं जिथं येणार, सारसबाग झालं हे ते, तर तिथं मी तुम्हाला ॲड्रेस देत जाणार की तुम्ही तिथं तिथं या म्हणून. त्यापेक्षा खूप जास्त व्यवसाय आणि चालते, पण करणारा व्यक्ती पाहिजे पुण्याला. तेच ना, मला भरपूर माझ्या मैत्रिणीनं सजेशन दिलं की तू तिथं मेहनत केल्यापेक्षा इथं कर. हां, बरोबर आहे ताई, गुड. तुझे विचार किती वेगळे आणि जाऊ द्या, माझ्या लाईव्हवर कोणाचं नाव काढू नका. खरंच त्या व्यक्तीमुळे भरपूर मला त्रास झालेला आहे आणि त्या व्यक्तीमुळेच आता मी कोणाशीच मैत्री करत नसते. उठ इथून, उठ. मुंबईची मुलगी सातारची सून, कूल गर्ल. हॅलो ताई, हॅलो. कारण मी मीडियाच्या भरोशावर बसू शकत नाही. माझं एकच मत आहे, मीडिया आज आहे उद्या नाही, प्रमोशन आज आहे उद्या नाही, तर आपल्याला आपली सोय लावणं आवश्यक आहे. आज जर आपले हातपाय तंदुरुस्त आहेत आणि आपल्याला असं वाटते व्यवसाय आपण करू शकतो, तर करायचं ना. आपल्यापेक्षा म्हातारे म्हातारे लोक व्यवसाय करत आहे, मग आपल्याला न करायला काय झालं? आणि व्यवसाय अशी एक हे आहे की तिथं तुम्ही स्वतः चालक मालक राहतात, कोणी तुम्हाला ऑर्डर सोडू शकत नाही. आणि मला कोणाची ऑर्डर ऐकून घेणं आवडत नाही. आता आई काय लहान मूल नाही की मी उचलून आणणार. आईला म्हणत आहो, पण आई म्हणते मी नंतर येते. हो, खूप दिवसांनी आली, कारण मध्यंतरी हे प्रमोशनचे कामं जास्त चालू होते त्याच्यामुळे. मनीषाला मी सोबत घेऊन जाणार आहे, आता बघू ती कधी येते तर. चला मग झोपतो आम्ही आता. स्वराजला येत आहे झोप. म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊया, मला येत आता झोप. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.